Three and go!
लारला बरं लारला. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. कोणी पडला, कोणी पडला माजरी गे. तर मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. तर आता दुकानावर आल्या, सकाळचं वाजल्यात 6:30 वाजल्यात, बरोबर 6:30 वाजता ओलेला होता. आता अहिल्यात तर एकदम सगळी साफसफाई करून जिता, सगळा मावरा लावून जिता. आणि सगळे बोलतात आपली मोठी आई कुठं, मोठी आई कुठं? मोठी आई ह एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम सुखरूप आहे. मोठे ताईची तर जरा दिवस तिला पाठवलेली आहे. तर डॉक्टरांनी सांगले तिला थोडा काट्याचा त्रास आहे, त्यामुळं तिला आरामाची गरज आहे. पण ती आपल्या घराकाशी हक्क नाही, सतत या उचल त्या उचल. डॉक्टरांनी सगळे कुठल्याही प्रकारचा वजन उचलून द्यावू नका, पण ती आई काही हक्क नाही. जी आपली यूट्यूब फॅमिली 3 वर्ष झाली व्हिडिओ बघतं त्यांना एकदम बरोबर माहीत आहे आई कशी आहे नाही, कशी काम करतं रात्रंदिवस. ती रोजचे 12-12 वाजस, 12 वाजस, 12:30 वाजस ती काम काही ना काही तिथं चालूच असतं. त्यामुळे तिला मोठे ताईची तर जरा पाठवले, जरा बरं महिनाभर हा मग ये, मग कशी तिला जरा बसायची सवय लागेल. त्यामुळे ही कशी सवय मोडण आहे कामाची असा, म्हणून तिला तिकडं पाठवले जेणेकरून ती कामाची सवय जरा मोडन. मोठे ताईची तर काम काहीच नाही ना त्याच्या मुलात, तर अख्खा दिवस बसून राहायचा, दुसरं काहीच काम नाही आहे. नाही ईशा 5 मिनिटाचा घर, 5 मिनिटामध्ये आपण लगे तिथं जाता असा, म्हणून तिला आईला तिकडं पाठवलेली आहे, दुसरा काही कारण नाही आहे. तर आता पहिल्या दुकानावर सगळा मावरा लावून जिता, मावरा दाखवता, नाश्ता करता, घरात जाता, जेवता, झोपता, तोच काम आपल्याला. चला आता का ते बोटा घालून चावाची वाट बघतोय. हा मग चला या लावून जाऊ सगळा लगेच. चला आता काहीच पोहोचलो दुकानामध्ये. आता वाजलं 10 वाजायला आलं, तर मावरा तर काही दाखवला नाही, डायरेक्ट मी माझ्या दुकानावर निघून गेलो. तर माझं दुकान लावलेला तिथं बसवले बंटीला. तर याल्या गरमागरम नाश्ता करा आधी याल्या. या बघा मस्त नाश्ता, सुरमाची बोटी आहे. आता सुरमाची बोटी दिली, लगेच ती तलून पाठवले. अरे बनवली आहे का नाही बनवला? मसाला कच्चा वाटतं म्हणा. तर मस्त पापलेट आहे, ते या नाश्ता करायला या. भाकरी बघा, कवऱ्या भाकरी आहेत, 1 2 3 होत्या, अर्धी आईने खाली. चला आता या.
काय जेवलो?
तर गाईज बघा आपली तर कोण पाहुणे यायला. बाबा बाबा पळाली पळाली लगे व्हिडिओ मध्ये यायचं. बघला बघला.
चल आता मी येतो नंतर.
चला या. बघू आता बाबू काय करता आतमध्ये. काय करतो रे? हा काय करतो तू? बाबा बाबा हे आमचं फटाकडं कुठे घेऊन चाललास? कोणाचे आहेत? कोणाचे आहेत? माझे आहेत. एसीतून पाणी पडतं इकडं बघा कसं पाणी टाप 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 डायरेक्ट खाली.
लाव फटाकडे लाव, लाव तो पाऊस लाव. माची सांजा. अरे माची सांजा, पाऊस लावू.
यो मोठा नाही.
अरे बाबा, रशी बम. हा रशी बम नको, रशी बम लावल्यावर सला पारण आपला. तू पाऊसच लाव, जा पाऊस लाव. हा इथंच लावा, इथंच लाव.
इथं नको बाबा.
का?
इथं नको.
काय होईल?
फुट जलन.
काय झालं?
बेड.
बेड झालं ना, दुसरा तर नाही जळणार ना काही?
दुसरा काय झालं?
मग?
दुसरा काय नाही झाला.
काय नाही, घराला आग लागेल, दुसरा काय नाही होणार आपला. चालेल ना तुला?
नाही.
नाही चलेगा तेरे को?
नहीं चलेगा.
तू कसा ब्लॉग बनवतो जरा मला ट्रेनिंग दे, जरा सांग.
मैं कुठं ब्लॉग बनवतो?
मग गाइस हम लोग यहाँ पे आता है, वहाँ पे जाता है, कसा बनवतो? दे मामाला. काय फटांगऱ्यांचा नाश चालू रे रे पोऱ्यांनी, शपथ.
हो, ते तिथं बघ, तिथं बघ,
एक ठिकाणी भरून ठेव ना. हा हे बघ, हाय घे.
तिथं बघ, तिथं.
कुठं? अरे हा, अजून खिशात भर, खिशात.
खिशात बघताय मी ते.
हे बघा कवर फटांगर करले ना त्यांनी. अजून भरत असतील नाही का? आहेत का अजून?
आहे.
किती आहेत?
तिकडं आहे त्या रूममध्ये.
तू कसा गेला त्या रूममध्ये बघायला? एवढं लपून ठेवलेलं तुने काढलं.
मग.
लय डेंजर रे तू. बाहेर याच्यामध्ये सगळा होता असं. भर भर, चल चल लवकर चल, जेवायला चल.
हो बाय.
जेवला का? का नाही जेवला? ये.
आता
झालं नाही तुला मी.
Win the match. कोण जिंकतोय? कोण जिंकतोय?
One, two, three and go! टंग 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 टंग. या हवायची कमी झाली.
गाइस, मैं जितना रहा गाइस, गाइस मैं
खरोखर मध्ये मारू नका रे.
अरे
नकली हा मोडशील बिनशील त्याचा हात. हे बघा, तू फुगाई फोडतो फोडतो ना फुगवतो. काय नाही आहे. चेरीला मारला, चेरीने मारला हातात.
एक, दोन, तीन, चार.
जीत गया, जीत गया बच्चा, जीत गया. कुछ काम का नहीं तू.
अरे
या.
चल अबे आता यो बाबूचा बाबूला.
अरे बाबा,
अरे दे ना.
त्याला बघा ऍपल दिले अक्का खायला.
यो हवना मागतोय.
यो याचा यो खत होता, याला दात पण नाही, दात आहेत वाकडं तिकडे आलं.
अरे दे.
दे दे सगळा दे दे.
खा बाबा खा.
का मी सोडीन नाही.
ए अरे लागतंय ना त्याचा, मस्ती का करत?
काय काय हिरो करा, हिरो करा.
ये ये गाईज गाईज गाईज, ही खरोखर मध्ये भांडणं झाली आता दोघांची. ए, लढला बरं लढला.
निकाल हवा निकाल.
याचे लागला नाही काही, फक्त बघा याने इथं हात झटकला ना, फक्त त्याचा लागले. तो असा मुद्दाम नाटक करतो का रगात निघले भाई, असा असला दाखवावा का रगात निघले बाईला पक्की मारावा, बरोबर ना?
यो लय झूठा है, झूठा है,
हाय, बरोबर बरोबर बरोबर
बरोबर ना?
झूठा.
<laughs> का आता येत आवरे बघायला का लढतो पोऱ्या.
बरोबर.
समझ ओके. और ब्लॉक हमारा प्रूफ है,
समजलं?
हा प्रूफ आहे फक्त त्याच्या असं म्हणजे असं असा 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 लागली बस, दुसरा काही नाही.
समझ.
सगळा नाटक केला, नाटक होतो सगळा नाटक आहे. 3:30 वाजला, पहिले ताडपत्री न्यायला रूममध्ये काय करणार, पाणी तर काही जायचं नाव विषय नाही बिलकुल. जाम पाणी पडतं, हैराण केले पाण्याने अक्षरशः. माझ्या दुकानात तर उभा नाही राहू, आईचा तर ठीक आहे पण माझी इथं उभा नाही राहू, कारण की मी काहीच बनला नाही, तसाच बांधून ठेवले. ते बोलता काम करता काम करता, त्यामुळे तो सगळा तसाच ठेवलेला. हे बघ आता आईला ताडपत्री न्यायला काही ह काही इथे साप बीप, बाबा पहिले मला भीती वाटते नवीन ताडपत्री न्यायची, काय करू. पाणी तवरा पडतं, इलाज नाही. किती येते, 1 2 3 4 5 ताडपत्रे आहेत आणि एक कापार साधा वार एकदम कप गोणच भरलेली आहे. चला भाऊ कुठला न्यायचा, ही न्यायची आपल्याला मोठीवाली. पोचलो दुकानामध्ये, दुपारचं वाजलं 4:15 वाजलेला. तर बंटी एक साईडला दुकान लावलं, मी ताडपत्री आणली पण माणसा काही अजून आली नाही. ते बोलता मी फोन करीन, कारण की यो आपला काम नाही एक ताडपत्री टाकायचा, एकदम व्यवस्थित बांधायला लागेल ना, त्यासाठी दोन माणसं बोलवल्या बांधायला. कशाला वाजवतो. तर आता बघू कवा येतान. तर आईने सगळे फक्त ताडपत्री नेऊन दुकानावर ठेव. तर आता मी माझा काम केलेला आहे ना, बंटीचा काम करता आपला. हे बघा मस्त त्या आईला मावरा लावता ना, पाणी पडन. आईचा तर ठीक आहे पण माझं लय हाल खराब होता ना अक्षरशः. हे बघा तिथंच पाणी पडतं जरासा, बाकी काही टेन्शन नाही आईला. दोन ताडपत्र्यात तरी पण नवीन आणले, जागवारमध्ये मागं ठेवलेली आहे ना रे. काय भाऊ कसा बरा आहे का?
ओ बरं आहे.
कितीला शाळेत?
सातवे.
शाळेत जातो की नाही?
जातो.
कशाला जातो?
शिकायला.
काय शिकतो बोल?
शाळा.
शाळा शिकतो.
हा.
एक एक किती झाले?
1 1.
हा.
2.
दोन दोन.
4.
गाणे ऐकलं नाही काय?
हा.
एक और एक ग्यारा मेरे यारा, गाणे ऐकलं नाही का?
नाही.
मग म्हणून दोन बोललास, म्हणून सांगतो लक्ष दे जरा, लक्ष दे.
तू लक्ष दे, तू लक्ष दे.
चला या आलो घरा, रच्च वाजलं किती. हे बघा भाऊजी बॅग घेऊन चालल्या, यावरी मोठी बॅग आहे, पुरे 10 माणसांचं सामान आहे बस नाही का भाऊजी?
हा माणसांचा.
मग काय
अरे आता एकट्या गोल्याचा बसू दे ते.
बोलू भाई, तुला बसणार नाही का?
हा, एकट्या गोल्याचा बसला म्हणजे झाला का?
भाई पोऱ्या तर महिन्याचा कपडे बसतील नाही. <laughs> मग
वर्षाचा राखील.
2 महिने असतील.
2 महिन्याचा काय वर्षाचा राखील.
हा तसा कसा आगमत नाही, 10-10 मिनिटाला कपडे बदली करायला लागतं ना त्याचे. सोड रे बाबा त्याला, सोड. काय मा त्याला यायचा माय जवळ यायचा, त्याला कपडे घाल ना,
नाही नाही, त्याला इकडे यायचं आहे.
उघडा ठेवले त्याला.
तांबडी तांबडी.
हे बघा ज्याला बॅगीवर हात मारा,
वाजव बँड.
ती मजा येते जास्त जरा.
ए, काय लाडू फुटन बाग.
हा राहतो बाबा. बाबा काय
गाडी.
फिरते का?
वाजीव.
एवढे जोरात. हा, वाजव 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 वाजव. बघ, हे बघ. हा.
<laughs>
नाच नाच. हो, टाटा कर.
हा, उभा राहतो रे बाबा तो.
टाटा.
चालू शकत.
चालेल ना, असती असती लगेच थोडी चालेल. 1-1.5 महिन्यात चालेल तो पुरा.
बर्थडे.
ए ए, वरती नाही, वरती नाही बाबा, वरती नाही, वरती नाही उभा राहायचा.
हात देतो.
याला बी बरं मागून.
बाबा.
देतो देतो हे, तो दे. गदा दे गदा.
चिंबोरी कुठे त्याची?
अच्छा अच्छा.
चार्जिंगला.
चालू.